दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे पोलिसांची जोरदार वसुली सुरू आहे, तर दुसरीकडे वाहनचालक वाहतूक नियमांची सर्रासपणे पायमल्ली करत असल्याचं दिसून येत आहे. या व्हिडिओद्वारे आपण बघू शकताय की सिग्नल चालू असूनही हे वाहन चालक गाडी पुढे नेत आहे. या ठिकाणी स्वामीनारायण police चौकी आहे. जर police चौकीजवळच सर्रासपणे नियमांची पायमल्ली होत असेल तर police नेमकं करतायत तरी काय, असा सवाल नागरिक करत आहेत. दरम्यान ट्रिपल सीट तसेच भरधाव वेगाने वाहने चालवणाऱ्यांचे प्रमाण देखील शहरात वाढत आहे. या अशा नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांमुळे दुसऱ्यांच्या जीवाला देखील धोका आहे. आता याकडे पोलिसांनी लक्ष देणं गरजेचं आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.